हॅलो, नमस्कार, मी सृष्टी. कसे आहात सगळे? मस्त ना? मस्तच राहिलं पाहिजे. सर्वांना प्रथम श्री स्वामी समर्थ. तर आपण आज बनवत आहोत कढीपत्त्याची चटणी. तर कढीपत्त्याची पानं मी फ्रेश असे घेतली आहेत, फ्रेशच घ्यायचे आहेत मार्केटमधून. हे बघा, छान कढीपत्त्याची पानं घेऊन आली आहे आणि ती स्वच्छ धुवून कोरडी करायची आपण. तर पानं पूर्ण काढून घ्यायची. बघा, फ्रेश आहेत एकदम मोठी मोठी, म्हणजे चटणी छान होते. तर चला मग आपण सुरुवात करूया रेसिपीला. तर गॅसवरती कढई ठेवले, त्याच्यामध्ये तेल थोडंसंच ॲड करायचं आहे आणि चणा डाळ आपली ती भाजून घ्यायची आहे. तर त्याच्यानंतर उडद डाळ ही सुद्धा मी छोटे स्पून घेतलेत 2, मोठा जर असेल तर एकच घ्यायचा आहे, म्हणजे मी जास्त ॲड केले नाही आहे उडद डाळ. तर ही बघा, तीसुद्धा फ्राय झाली आहे. तर त्याच्यानंतर शेंगदाणे ॲड करते. शेंगदाणेसुद्धा छान भाजून घ्यायचे आहेत, खरपूस छान कलर येईपर्यंत भाजायचे आहेत त्याला. ही चटणी आपल्या लेडीजसाठी खूप उपयुक्त आहे. आपण बघा भाजीमध्ये जरी टाकलं कढीपत्ता वगैरे तरीसुद्धा आपण खात नाही. मग ही अशी चटणी बनवून बघा. मी खोबरं घेतलं आहे, तर ते बारीक करून घेतलं आहे आणि आता ते सुद्धा फ्राय करून घेते. आणि हे कढीपत्ता मी छान धुवून स्वच्छ वाळवून घेतला आहे आणि तो सुद्धा फ्राय करणार आहे. तर थोडं पाणी आहे त्याच्यामध्ये, आपण कढीपत्ता पूर्ण कोरडा करून घेऊया आणि मग त्याच्यामध्ये तेल टाकूया. ही चटणी तुम्ही बनवून ठेवू शकता, ती 15-20 दिवस महिनाभरसुद्धा टिकते, छान टिकते आणि काहीच होऊ शकत नाही त्याला, कारण आपण त्याच्यामध्ये पाणी अजिबात वापरलं नाही आहे. तर ही तुम्ही चटणी बनवून ठेवू शकता आणि चपातीबरोबर खाऊ शकता. हे बघा, त्याच्यामध्ये जे पण काही पाणी होतं आहे ते निघून गेलं आहे. आता आपण तेल ॲड करतोय आणि मग कढीपत्तासुद्धा छान फ्राय करून घ्यायचा. पानं ॲक्च्युली आहेत कढीपत्त्याची, ती सुटसुटीत झाली पाहिजेत, म्हणजे आपला कढीपत्त्याची चटणी पिसते वेळी काही प्रॉब्लेम येणार नाही. छान बारीक पिसले जातील, वाटले जातील बारीक. तर अशा प्रकारे माझे कढीपत्ता सुद्धा फ्राय झाला आहे. आता आपण तो सुद्धा काढून घेऊया.
आणि त्याच्यानंतर काही मसाले, जसं की धने घेतलेत, जिरं घेतलं आहे आणि दालचिनी, तर हे सुद्धा छान फ्राय करून घ्यायचं आहे. आता आपण वाटणाची तयारी करतो आहे, तर त्याच्यामध्ये पहिलं आपण पानं ॲड करणार आहे. वरती ज्या डाली वगैरे आपण तळून घेतल्या होत्या, फर्स्ट फ्राय करून घेतल्या होत्या, तर मग त्या ॲड करू आपण आणि मग छान चटणी आपली रेडी होईल. तर त्याच्यामध्ये मी जे मसाले फ्राय केले होते ते ॲड केले, प्लस लसूण, चवीपुरतं मीठ, हल्दी पावडर, धनिया पावडर आणि लाल तिखट. ही चटणी तुम्ही मुलांनासुद्धा देऊ शकता चपातीला लावून. एवढं काय तिखट वगैरे आपण ॲड केलेलं नाही आहे. तर आपली चटणी बघा रेडी आहे, कशी छान मस्त झाली आहे. वास एकदम खूप छान येतो आहे. तर करून पहा नक्की, अशा प्रकारे चटणी बनवून बघा. तर माझ्या चॅनलवरती जर कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, bye.